Maharashtra कर्नाटकमधील 12 बलुतेदार समाजाचे कुलदैवत असणाऱ्या कराडच्या पालीच्या खंडोबाची यात्रा म्हणजेच खंडोबा म्हाळसा विवाह सोहळा. या यात्रेचा सोमवारी मुख्य दिवस होता. पौष पौर्णिमेच्या मृग नक्षत्र गोरज मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडतो. खंडोबा देव विवाह सोहळ्यासाठी नदीपलीकडे असणाऱ्या पाली गावात रथामधून मानकऱ्यांच्या सोबत जातो अशी परंपरा आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुहास पाटील यांनी, पाहूयात.
येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात कराड तालुक्यातील पाली येथील खंडोबा देवाच्या यात्रेला सुरुवात झाली असून आज यात्रेचा मुख्य दिवस असून Maharashtra सह कर्नाटकातील लाखो भाविक या ठिकाणी यात्रेला हजेरी लावतात व सायंकाळी 6 वाजता गोरज मुहूर्तावरती मुख्य मानकऱ्यांच्या उपस्थितीत खंडोबा व म्हाळसाचा विवाह संपन्न होतो.
मीरा गोरे राहणार येवती, तालुका कराड, जिल्हा सातारा यांच्याकडून 100 रुपये. 1001 रुपये देणगी लाभार्थी धन्यवाद. राजेंद्र हरी गोरे, राहणार येवती, तालुका कराड, जिल्हा सातारा यांच्याकडून 101 रुपये देणगी लाभार्थी धन्यवाद.
या ठिकाणी कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून कराड पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. सुहास पाटील, jai Maharashtra news, Pali, Karad.